नमस्कार, माझे नाव कृतिका गणेश शिंदे. मी मंजुरबाई प्राथमिक विद्यालय दिघी येथे उपशिक्षिका म्हणून काम करते. आजचा माझा टॉपिक विषय गणित सोबत चौरस आकृत्यातील संख्या हा आहे. अनेक मुलं हा प्रश्न पाहूनच गोंधळून जातात. इथे गोंधळून न जाता निरीक्षण करायचं आहे, दिलेला प्रश्न पाहायचा आहे, तर्क लावायचा आहे आणि विचार करून उत्तर लिहायचे आहे. फक्त एवढंच करायचं आहे, त्याला न घाबरता. तर इथे आपण पाहिलं आहे उदाहरण, इथे भरपूर संख्या दिलेल्या आहेत. आधी पाहूया आपण इथे ॲडिशन होतीये का, तर ॲडिशन इथे कुठेच होताना दिसत नाहीये. सबट्रॅक्शन जर केलं तर सबट्रॅक्शन पण होत नाही. मग आता आपण जाऊया मल्टिप्लिकेशनकडे. मल्टिप्लिकेशन करून पाहूया. तर टेन नाईन जर इथं नाईन्टी येत आहे, एट सिक्स जा फोर्टी एट. माझा क्वेश्चन मार्कच्या तिथे सहजच आहे ट्वेल्व फाय जा आन्सर येत आहे सिक्स्टी. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. इथे आता आपण सगळ्यात पहिली क्रिया करायची असते ती ॲडिशन, सबट्रॅक्शन आणि मल्टिप्लिकेशन, नंतर डिव्हिजन. मग आपण पाहूया इथे जर आपण सुरुवात ॲडिशन पासून करूया, जर four three seven two and two four म्हणजे फोर्टी सेवन. इथे लगेच लक्षात येतं इथं ॲडिशनची क्रिया आहे. Thirty five and thirty five is equal to seventy. तर इथे आन्सर आपल्याला आलेला आहे आणि एक नंबर दिलेला आहे ट्वेंटी. मग त्या ट्वेंटीमध्ये किती ॲड करावे लागतील जेणेकरून आपलं उत्तर एटी फाईव्ह येईल. तर या ट्वेंटीमध्ये आपल्याला सिक्स्टी फाईव्ह ॲड करावं लागेल. जेव्हा आपला answer sixty five plus twenty is equal to eighty five. अशा पद्धतीने प्रश्नांना न घाबरता, न गोंधळून जाता फक्त निरीक्षण करून तुम्ही प्रश्नांची उत्तर हवे तेवढी देऊ शकता. Thank you so much.